शारदीय नवरात्र कधी आहे जाणून घ्या. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त. नमस्कार. शारदीय नवरात्र 3-4 ऑक्टोबरला आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्या आणि घटस्थापनेचा शुभ मुहूर्तही जाणून घ्या. हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व आहे. हा सण 9 दिवस साजरा केला जातो. 9 दिवस देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार देवी पृथ्वीवर येतात, यामुळे या सणाला खास महत्त्व आहे. या दिवसांमध्ये माता दुर्गेची मनोभावे पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच माता दुर्गेची कृपादृष्टीही कायम तुमच्यावर राहते. यंदा 3 ऑक्टोबरला शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे. 12 ऑक्टोबरला विजयादशमीला संपणार असून याच दिवशी दसरा साजरा केला जाणार आहे. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त जाणून घ्या. यंदा आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 3 ऑक्टोबर दुपारी 12:18 सुरू होईल आणि शुक्रवारी 4 ऑक्टोबरला पहाटे 2:28 समाप्त होईल. हिंदू पंचांगानुसार घटस्थापनेचा शुभ मुहूर्त 3 ऑक्टोबरला सकाळी 6:15 ते 8:22 असेल. 3 ऑक्टोबर 2024 घटस्थापना शैलपुत्री देवीची पूजा करावी. 4 ऑक्टोबर 2024 ब्रह्मचारिणी देवीची पूजा करावी. 5 ऑक्टोबर 2024 चंद्रघंटा देवीची पूजा करावी. 6 ऑक्टोबर 2024 कुष्मांडा देवीची पूजा करावी. 7 ऑक्टोबर 2024 स्कंदमाता देवीची पूजा करावी. 8 ऑक्टोबर 2024 कात्यायनी देवीची पूजा करावी. 9 ऑक्टोबर 2024 कालरात्री देवीची पूजा करावी. 10 ऑक्टोबर 2024 सिद्धिदात्री देवीची पूजा करावी. 11 ऑक्टोबर 2024 महागौरी देवीची पूजा करावी. तर 12 ऑक्टोबर 2024 विजयादशमी देवीची पूजा करावी. शारदीय नवरात्रीचे महत्त्व. हिंदू धर्मात नवरात्रीला खूप महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार आश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा देवीने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले. 10व्या दिवशी देवी दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून देवी दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीत 9 दिवस देवीची मनोभावे पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीत देवी दुर्गा पृथ्वीवर येतात, त्यामुळे या दिवसांमध्ये दुर्गा देवीची पूजा खास महत्त्वाची आहे. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. बोलो माता राणी की जय.